जा ना, ब्रश वगैरे करा ना.
केलं नाही बरं. पाच झालं पाहिजे.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. हाय, गुड मॉर्निंग. नमस्कार दादा, नमस्कार नमस्कार नमस्कार. झाला का नाश्ता वगैरे? या गरम गरम अप्पे खायला या. काय बनवलं आमच्या ताईने नाश्ता? ताई काय करता? हे अप्प्याचं भिजवलेलं आहे बघा. डाळ वाटलेली आहे, याच्यामध्ये कांदा घातलेला आहे आणि कढीपत्ता. आता सांबार घालत आहे या सगळ्यांनी, आणि मीठ चवीपुरतं. झाला का दादा तुमचा चहा वगैरे?
सॉरी ताई, कालपासून टाइम मॅच नाही झाला लाईव्हला यायला. हे बघा, हे पूर्ण. सॉरी कशाला हो दादा, सॉरी वगैरे काही नाही होते तसं कधी. हे बघा, यशवंत राऊत. हाय यशवंत राऊत, स्वागत आहे तुमचं. कुठून बोलताय? राजू उडान शिवे, नमस्कार ताई साहेब, नमस्कार नमस्कार. आमचे भाऊ साहेब आले. या आप्याचं खायला या, आप्पे खायला या. <laughs> आप्याचं खायला नाही. ताई तुम्ही कुठून बोलता? सुदान. सुदान दादा तुमचं स्वागत आहे. मी बोलते नागपूरवरून. तुमची लाईव्ह मिस झाली की खूप वाईट वाटते. आम्ही छोटे माणसं बाबा, आमचं काय काही होत नाही, होईल हळूहळू, त्याच्यात काय. ताई मी नवीन आहे तुमच्याकडे. हो हो सुदान दादा, स्वागत आहे तुमचं. संजय सालवी, संजय सालवी दादा गुड मॉर्निंग तुम्हाला. कुठून बोलत आहे तुम्ही? सुदान दादा तुम्ही कुठून बोलत आहे? नमस्कार नमस्कार, तुम्ही कुठून बोलत आहे? आमच्या शीतलताईंनी सगळ्यांना सपोर्ट करा प्लीज. हो, आमच्या मराठी मुली दादा आले आहेत, त्यांचं पण चॅनल आहे अश्विनी सोमोशी या नावाने, त्यांना पण सपोर्ट करा. हे बघा सांबार घालत आहे. आमच्या किचन मधून नाही दिसत तो बरोबर. हे बघा, या सगळ्यांनी खायला. अं, सुदान दादा तुम्ही कुठून बोलत आहे? संजय दादा सालवी नवीन नवीन आले आज, छान. असंच सपोर्ट करत राहा सगळ्यांनी. मेथीची भाजी पण करायची आहे.
तो आप्याचा साचा कुठे गेला?
हे बघा, हा साचा आहे आप्याचा, इथे बनवणार आहे आप्पे.
धुतलेलाच आहे तो, पण एकदा धुवावं लागेल त्याला. Bye bye. कामे. हो हो हो, बाय दादा बाय. सुनीता ताई कुठं आल्या? सुनीता ताई नमस्कार बोलत आहेत तुम्हाला. तुमच्या घरचा नाश्ता आहे का? दुकान वगैरे? नाही नाही, आमचं दुकान नाही आहे, घरचा नाश्ता आहे. घरचा नाश्ता आहे. हे सगळं मिक्स केलेलं आहे, कांदे वगैरे याच्यात, कढीपत्ता, मीठ, तिखट, मिरची. Thanks, welcome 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 Laxman दादा, welcome. असंच सपोर्ट करत राहा. थोडं पाणी घालून मिक्स केलं ना तर हे कडक नाही बनत. एंजल ताई, एंजल ताई स्वागत आहे तुमचं. नमस्कार नमस्कार. या आप्पे खायला या, आप्पे खायला या, गरम गरम. गुड मॉर्निंग. झाला का तुमचा चहा वगैरे एंजल ताई? आम्हाला पण आधी तुमचे चॅनल मॉनिटाईज करून द्यायचे आहे ताई. तुमचे ताई दादावर विश्वास ठेवा. हो नाही दादा, असं काही नाही, होईल व्हायच्या वेळेस. आपण टेन्शन नाही घेत जास्त. जेव्हा व्हायचं आहे तेव्हा होईल, असं काही आहे. <clears throat> Sudam दादा तुम्ही इकडं रिस्पॉन्स दिला की मग मेसेज टाकायला बरे वाटते. हो ना दादा, मी तुम्हाला रिस्पॉन्स देत आहे दादा. मी तुम्ही तुम्ही सांगितलंच नाही की तुम्ही कुठून बोलत आहे. सुदाम दादा तुम्ही सांगितलं नाही, मी तुम्हाला विचारत आहे कुठून बोलत आहे बा म्हणून. गुड मॉर्निंग ताई. पूजा ताई तुम्हाला गुड मॉर्निंग बोलत आहेत दादा. हो झाले, डब्बा करते होते मुलीचे. हो हो, मुलींचा टिफिन राहते ना सकाळी.
आहे. गुड मॉर्निंग मराठमोळी रेसिपी आशुताई. हो हो हो, गुड मॉर्निंग बोलत आहे तुम्हाला आशुताई. मेथीची भाजी पण धुवून घेतलेली आहे, मेथीची भाजी पण बनवायची आहे. लाईक डन, thank you ताई, thank you thank you. तुम्ही आले, तुमचं मनापासून धन्यवाद आहे आल्याबद्दल. पटापट बनवा, खूप भूक लागली आहे. अश्विनीने आज नाश्ता नाही बनवले बुवा. हो का? या मग. आम्ही पण लाईक केले. धन्यवाद धन्यवाद, तुमचे पण खूप खूप धन्यवाद. तुम्ही लाईव्हला आले, मनापासून तुमचं धन्यवाद. सुदाम दादा गेले का तुम्ही? आपल्या माणसाला धन्यवाद बोलून परके नका करू. नाही नाही, कशाला परके करू, मी जास्त घेत नाही. जेव्हा होईल तेव्हा. आता मला माहित राहिलं असतं तर माझे हजार सबस्क्राईब राहिले असते तेव्हाच मी लाईव्ह घेतले असते, पण मला समजलं नाही ना. मला पण करा सपोर्ट सर्वांनी. तुम्हाला सपोर्ट आहे ताई, तुम्हाला पण सपोर्ट आहे. Akash Mhaiskar hi hi Akash, good morning good morning good morning. Angel ताई, पूजा ताई, तुम्हाला पण सपोर्ट आहे. तुमचे पण व्हिडिओ खूप छान असतात, खूप छान बनवता तुम्ही व्हिडिओ. या आप्पे खायला.
पूजा ताईंना सपोर्ट करा सगळ्यांनी. हो हो, पूजा ताईला सपोर्ट करतो आम्ही. हे बघा, दिसत नाही हो बॅक कॅमेरा, भलतीकडेच होते ते. धन्यवाद अशुताई, धन्यवाद बोलत आहे. हो पूजाताई, तुम्हाला सपोर्ट आहे सगळ्यांचा आणि लवकरच केले तुम्ही हजार सबस्क्राईब. क्या है? अप्पे है अप्पे. सब हमारा इधर साउथ इंडियन रहता है. हमको ये इडली डोसा ये ज्यादा पसंद है. हो, खूप मेहनत घेतली ताई. हो, खूप मेहनत आहे, खूप मेहनत आहे, मला माहिती आहे ना. आणि मी आता आता लाईव्ह चालू केली, माझे सात हजार सबस्क्राईब मी आधीच केली असती तर माझे खूप झाले असते, पण मला तेवढं समजलं नाही आणि मी लक्ष दिलं नाही तेवढं, त्याच्यामुळे ते तसं झालं. आधीच पाच सहा हे हजार सबस्क्राईब राहिले असते तेव्हा मी केलं असतं तर मला खूप सपोर्ट झाला असता आतापर्यंत. लाईव्हला कोण येत नव्हते तरी घेत होते. हो हो, बरोबर आहे, तसंच घ्यायचं. आले नाही आले काही टेन्शन नाही, ते येतात बरोबर. होते सगळ्यांचं होते. आपण दुश्मन थोडी आहो युट्यूबचे आणि ते मित्र आहेत का नाही, होते सगळ्यांचे होते, तुमचं पण होणार. मला पण खूप मेहनत लागली. ताई आम्हाला दोन महिने झाले आहेत, आम्हाला पण माहिती नव्हते लाईव्ह बद्दल. अजय आणि तुषार भाऊनी. हो, तर तुम्हाला ते सपोर्ट करणारे. आमचे नागपूरला कसं कोणी बनवत नाही हे व्हिडिओ वगैरे, त्यांना त्यामुळे मला इतका म्हणजे मेहनत घ्यावी लागली याच्यासाठी, चॅनल क्रिएट करायसाठी, व्हिडिओ कसे अपलोड करायचे. आमच्या नागपूरला नाही करत हे सगळं, हे पुणा मुंबईचे जास्त करतात. राजू दादा नमस्कार तुम्हाला, हाय, स्वागत आहे तुमचं. पुणा मुंबईचे जास्त आहेत, हे नागपूरचे लोक खूप कमी आहेत. त्याच्यामुळे मला इतका त्रास झाला ते व्हिडिओ कसे बनवतात, एडिटिंग कसं करतात, याच्यात तर माझे दोन तीन महिने, तीन महिने तर पक्के गेले माझे शिकण्यामध्ये. त्याच्यानंतर मग ते व्हिडिओचं झालं, त्याच्यानंतर ते लाईव्हचं ऑप्शन आलं तरी पण मी नमस्कार दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं, गुड मॉर्निंग तुम्हाला. त्याच्यानंतर मग ते व्हिडिओ लाईव्हचं ऑप्शन आला तरी पण मी लक्ष नाही दिलं. पाचशे हा झाले तरी माहिती नव्हते मला. आत्ताच मी आता पंधरा दिवस झाले लाईव्ह सुरुवात केली, तर नाही तर खूप जास्त रिस्पॉन्स असतो आपल्याला. काही हरकत नाही, टेन्शन नाही, होईल सगळं. Trisha Trisha family law good morning ताई, गुड मॉर्निंग. बाप्पा बाप्पा दर्शन झाले दादाचे. Good morning, good morning. या आप्पे खायला दादा या. काय म्हणता, ऑर्डर वगैरे आहे का आज? ऑर्डर नाही का?
तुम्ही पण बिझी असता, काम घरचं. स्वागत आहे दादा तुमचं पण. राजू दादा, का कॉफी केली की चहा? कॉफी नाही केली, चहाच केला, काळा काळा चहा केला. आम्ही येऊ का? हो या या या. ऑर्डर नाही का म्हटलं तुम्हाला आज? ऑर्डर नाही का? ते असं झालं तर मग आमच्याकडे नाही आहेत ना कोणी समजवणारे. आज नाही काही काम, आज बाकीचे काम उरकून घ्यायचे. ताई लाईव्हला जास्त येत जा, तुमच्या पण आशा लवकर पूर्ण होतील ही स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी प्रार्थना करतो. श्री स्वामी समर्थ अशीच प्रार्थना करा आमच्यासाठी पण तुम्ही. राजू दादा, नागपूरची संत्री वा छान. ओ दादा, आम्ही संत्रीच नाही खात, आम्हाला आवडतच नाही ते संत्री, पण छान आहे. चिकू, तुषार भाऊचा विजय असो. चिकू स्वागत आहे तुझं. पूजाताई गुड मॉर्निंग. पूजाताई गेले का तुम्ही? तुषार दादा तुम्हाला गुड मॉर्निंग म्हणत आहे. चिकू तुला पण गुड मॉर्निंग. बेटा कुठून आहे तुम्ही? त्रिशा फॅमिली. चिकू भाऊ गुड मॉर्निंग. चिकू भाऊ तुम्ही कुठून आहे? ते आम्हाला इकडे नागपूरला कोणी सांगणार नाही, कोणी व्हिडिओ बनवणारे नाही, त्याच्यामुळे आम्हाला त्रास जाते खूप कमी. गाववाले नमस्कार बोलत आहेत तुम्हाला. राजू दादा नमस्कार. चिकू नमस्कार ताई, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ अहमदनगर. Thank you चिकू, तुम्ही आले, खूप खूप स्वागत आहे तुमचं. नाग नमस्कार तुषार भाऊ, angel good morning. Trisha family. Trisha दादा, तुषार दादा तुम्हाला नमस्कार करत आहेत पूजाताई. सर्व मंडळींना नमस्कार तुषार दादांचा. काय बनवलं आमच्या राजश्री ताईने नाश्ता? राम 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 मंडळी, राम राम. कोणी सांगितलंच नाही मला लाईव्ह घ्या ऑप्शन, तर मग ते ऑप्शन आता पाहिजे ईमेलचं, तेव्हा मग मला समजलं. इकडे आम्हाला कोणी सांगत नाही हो दादा. पुन्हा मुंबईचे जास्त बनवतात व्हिडिओ, नागपूरचे लोक कमी बनवतात, त्याच्यामुळे आम्हाला खूप त्रास होते. आम्हाला अप्पे दाखवा. अप्पे दाखवते तुम्हाला तुमच्यासोबत. नवीन नवीन साचे आहे ना, हे बघा. आम्हाला आता जायचं बाहेर लवकर, आज आधार कार्ड काढायला राजश्रीच्या. हो का? हे बघा, हे मिश्रण केलेलं आहे आणि हे नवीन नवीन साचे आहे ना, नवीन नवीन, त्याच्यामुळे ते चिपकत आहे खाली. आता तेल घालावं लागेल त्याच्यामध्ये, नवीन नवीन आहे ते. राजू हा बाय दादा, बाय बाय बाय.
कशाचे केले हे? डाळीचे. डाळ भिजू घातली होती काल. मी म्हणत आहे तुषार दादा, आमच्याकडे नागपूरला कोणी बनवत नाही व्हिडिओ, म्हणून मला खूप त्रास गेला. आणि इकडे कोणी सांगणार नाही, काही नाही, असं बनवा तसं बनवा. तर ते शिकण्यामध्येच माझे दोन तीन महिने निघून गेले. तीन महिने तर पक्के गेले. तेल लावा म्हणजे चिपकणार. हो, हा नवीन आहे ना, नवीन आहे म्हणून ते चिटकत आहेत. अं, एक दिवस पहा, नाग नागपूरकर संत्रीवाले शीतलताई म्हणून जास्त फेमस होणार तुम्ही. हो हो हो. खूप ठिकाणी फिरली मी इथे. जेव्हा मी व्हिडिओचं डिसाईड केलं होतं तेव्हा खूप ठिकाणी फिरली. कोणाला येतात का व्हिडिओ सांगा मला, कसे अपलोड करतात, कसे अपलोड करतात. राईट अशुताई. त्याच्या मला कोणी सांगतच नव्हते. नाही नाही आम्हाला नाही माहीत, आम्हाला नाही माहीत. खूप फिरली. असं कसं हे जे व्हिडिओ हे जास्त राहतात, नेट चालवतात मुलं. मी म्हटलं त्यांना येऊ शकते, तर त्यांना विचारलं, नाही नाही आम्हाला नाही येत, आम्हाला नाही येत, आम्ही फक्त व्हिडिओ बघायचं काम करतो, आम्हाला पण सांगणारे कोणीच नाही. तर आता आपली सबस्क्राईब पूर्ण झाले आहेत. हो हो. तर ते मग मीच त्या मुलांचं बघू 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 शिकली. तर त्याच्यात तीन महिने गेले माझे. एक तर मी पहिलेच ढिली त्या मोबाईलमध्ये, नॉलेज नाही आपल्याला, काही नाही, फक्त फोन करायचा तेवढेच काम होतं आधी. त्याच्यानंतर मग ते हळूहळू शिकता शिकता दोन तीन महिने त्याच्यात निघून गेले. दोन चॅनल असेच खराब झाले. ताई तुम्ही खूप छान बोलता. हो दादा, हो. तुम तुम्ही सपोर्ट करा दादा मला. तुषार दादा, तुम्ही सपोर्ट करा मला. आणि तुमच्यासारखे लोक मला मिळाले, खूप छान वाटते मला. मेथीची भाजी पण. त्रिशा फॅमिली लाईव्ह घेत जा, वाट पाहत असतो आम्ही. हो, ते तुषार दादांना ऑर्डर पण राहते ना ते डेकोरेशनचं, त्याच्यामुळे ते बिझी राहतात. ताई महत्वाचं म्हणजे एका जीमेल वरून एका ॲडसेन्स I D create होते, ते पण खूप इम्पॉर्टंट आहे, त्याबद्दल जाणून घ्या ताई नक्की. हो का? ॲडसेन्स ते ॲडसेन्स पिन वगैरे तर नंतर येते ना ते? आपलं जेव्हा मॉनिटाईज होते त्याच्यानंतर येते ना. आता तुम्ही आहे सांगायला.
तेवढी माहितीच नाही आहे मला. एका जीमेलवरून ॲडसेन्स I D create होते, पण खूप इम्पॉर्टंट आहे. हो का? कसं माहीत होईल आम्हाला? एक दिवस तुम्ही लाईव्ह घ्या ना. हा, तरी पण त्याआधी खूप प्रोसेस असते. तुम्ही एकदा लाईव्ह घ्या ना, सांगा ना मॉनिटाईज कसं काय झालं, काय झालं? म्हणजे आपला तो आतापर्यंतचा प्रवास सांगा ना आम्हाला. तुम्ही कसं केलं, काय केलं? मला पण माहीत नव्हते. मला खूप काही गोष्टी माहीत नाही. मी पूर्ण म्हणजे मला कसं होतं, आधी फक्त फोन उचलायचा, व्हिडिओ बघायचे दुसऱ्यांचे, बस मी एवढंच काम करत होती. माझा पिन अजून आला नाही. काय प्रॉब्लेम झालाय काय माहीत नाही. हो का? <clears throat> तर तुम्ही आज या तुम्ही आणि पूजाताई आमच्या लाईव्हवर, सर्व सांगतो, खूप महत्वाचं आहे. हो हो, तेच तर आम्ही म्हणत आहे की तुम्ही शु आम्हाला आजपर्यंत तुमचं मॉनिटाईज झाल्यापर्यंतच तुम्ही सगळं आम्हाला सांगा. ताई, काय होते, आपल्याला पहिला दुसऱ्यासाठी टाइम द्यावा लागतो. तरच लोक आपल्याला टाइम देतील. हो, बरोबर आहे ना. आम्ही देतो ना, सगळ्यांना टाइम देतो आम्ही. टाइम देतो. उलट मी देते सगळ्यांना टाइम. आज सांगू साडेआठ वाजता काय प्रोसेस असते ते. हो, तेच म्हटलं मी तुम्हाला, तुम्ही आज आम्हाला सांगा की तुमचं म्हणजे हजार झाल्यापासून तुमचे मॉनिटाईज होईपर्यंत काय प्रोसिजर केली, काय नाही, ते सगळं सांगा. चला बाय ताई, जातो, सर्वांना बाय. हो हो, बाय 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 दादा. कधी आहे लाईव्ह त्रिशा? साडेआठला असते ताई, पूजा ताई त्यांचे लाईव्ह. हा हा, येऊ. हो, बाय सगळ्यांना. बाय सगळ्यांना, बाय. सगळ्यांचं मनापासून धन्यवाद.